नमस्कार शेतकरी मित्रांनो, Farmer I D असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती बातमी काय असणार आहे आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर Farmer I D असले असलेल्या शेतकऱ्यांसाठी गव्हर्नमेंटने एक सोप्या पद्धतीने कर्ज उपलब्ध करून देण्याची पद्धत ही चालू केलेली आहे मित्रांनो. तर ते आपण सोप्या पद्धतीने कर्ज आपण कशा प्रकारे घेऊ शकतो किंवा आपल्याला कर्ज मिळणार आहे की नाही हे आपण सोप्या पद्धतीने कशा प्रकारे आपण चेक करू शकतो, तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो मित्रांनो. तर मित्रांनो चला तर व्हिडिओ पाहूया. सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर हे ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर आपल्याला बघा M H F R G AgriStack dot government dot in हे आपल्याला सर्च करायचे आहे. त्यानंतर आपल्याला हो या ठिकाणी बघा Farmer I D इथं दोन ऑप्शन आहेत आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी बघा चेक जनसमर्थ के सी सी स्टेटस, आपल्याला उजव्या साईडला बघा चेक जनसमर्थ के सी सी स्टेटस या बटनावर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला Farmer I D टाकायचा आहे आणि चेक बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी बघा this farmer is not eligible apply for K C C loan through Jansamarth portal, म्हणजे हा जो Farmer I D आपण या टाक या ठिकाणी टाकलेला आहे या Farmer I डीला आपल्याला कुठल्याही प्रकारचं जनसमर्थ म्हणजे के सी सी लोन हे उपलब्ध नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हा तुम्हाला पण जर चेक करायचं असेल की तुम्हाला लोन मिळणार आहे की नाही, म्हणजे आपण गोष्ट करतोय ती फक्त ऑनलाईन पीक कर्ज, म्हणजे गव्हर्नमेंटने एक स्पेशल पोर्टल हे ओपन केलेलं आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपला Farmer I D check करतो. सेम पोर्टल आहे, फक्त त्याच ठिकाणी अजून एक ऑप्शन अपलोड झालेलं आहे के सी सी म्हणून. तर के सी सीवर आपण जाऊन आपलं स्टेटस आपण चेक करू शकतो की आपल्याला भविष्यामध्ये पीक कर्ज मिळणार आहे की नाही, किंवा त्या ठिकाणी एक गोष्ट पण असू शकते की आपला अजून आर I D जो आहे तो के सी सीला अपलोड झाला नसेल म्हणून आपलं नाव पण दाखवत नाही. मित्रांनो, आर बी आयच्या माध्यमातून एक प ऑनलाईन पद्धतीने पोर्टल विकसित केले जाऊन शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी ही मोहीम घेण्यात आली मित्रांनो, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कागदपत्र शिवाय कुठल्याही बँकेत फेऱ्या न मारता शेतकऱ्यांना घरबसल्या पीक कर्ज हे घेऊ शकते मित्रांनो. अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आली मित्रांनो. बऱ्याच बऱ्याचदा ठिकाणी शेतकऱ्यांना या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता आणि यांच्याच अंमलबजावणीकरता हे पोर्टल सुरू कर करण्यात आले मित्रांनो. तर जो Farmer I D generate केला जातो सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आले त्याचं महत्त्व काय असणार आहे भविष्यामध्ये. तर मित्रांनो, Farmer I D आपण ज्यावेळेस क्रिएट केला त्यावेळेस Farmer I डीचे हेच हेच महत्त्व आपल्याला सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आपलं जे बँक आहेत आपल्याला आर बी आयच्या माध्यमातून जोडण्यात आलेल्या ज्या बँक बँक आहेत अशा बँकांमधून आपल्याला कर्ज देखील उपलब्ध होणार आहे किंवा आपल्या गावाला दत्तक घेतलेली कुठली बँक असेल त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला कर्ज हे उपलब्ध असणार मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.